नांदगाव येथे सकल मराठा समाजाच्या वतीने पुकारण्यात आलेल्या बंदला नांदगावमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. जीवनावश्यक वस्तूंची दुकानं सोडून इतर दुकानं ही बंद असल्याचं पाहायला मिळालं. नांदगाव येथे मराठा आरक्षणासाठी काढण्यात आलेल्या राज्य शासनातर्फे अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करण्यात यावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाजातर्फे पुकारण्यात आलेल्या महाराष्ट्र बंदला नांदगाव शहरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. जीवनावश्यक वस्तूंची दुकानं सोडून शहरामध्ये 100% हा कडकडीत बंद पाळण्यात आलाय. शहरातील सर्वच रस्त्यांवर शुकशुकाट पसरला असून मेडिकल, हॉस्पिटल यासह इतर जीवनावश्यक वस्तूंची दुकानं वगळण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ नांदगाव येथेही भास्कर झालटे तसंच विशाल वडघुले या दोघांचीही तब्येत खालावली आहे. आमरण उपोषण सुरू करण्यात आले. जोपर्यंत कायदा होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सोडणार नाही अशी भूमिकाही भास्कर झालटे तसंच विशाल वडघुले यांनी घेतली आहे. यावेळी भीमराज लोखंडे, मराठा कार्यकर्ता यांनी अधिक माहिती दिली.
योद्धा मनोजदादा जरांगे पाटील गेल्या 10 तारखेपासून बेमुदत आमरण उपोषण करत आहे. या बेमुदत आमरण उपोषणामुळे त्यांची तब्येत अत्यंत खालावलेली आहे. क्षणोक्षणी त्यांची तब्येत डाऊन होत आहे, परंतु शासनाला राजकारणाशिवाय काहीच दिसत नाही आहे. या आयाराम गयारामच्या राजकारणामध्ये मनोजदादा जरांगे पाटलांच्या तब्येतीकडे आणि आमरण उपोषणाकडे शासन दुर्लक्ष करते. हे शासनाला खूप महाग पडणार आहे. आज कोणताही आदेश नसताना आणि कोणताही आदेश नसताना आम्ही आज संपूर्ण महाराष्ट्रासह नांदगाव तालुक्यामध्ये आज संपूर्ण दिवसभर बंद पुकारण्यात आलेला आहे. या बंदमध्ये सर्व व्यापारी बांधव, सर्व धर्मीय समाज बांधव स्वेच्छेने सहभागी झालेले आहेत. या बंदच्या निमित्ताने आम्ही आज संपूर्ण शहरामध्ये एक मोटरसायकल रॅली केली, परंतु संपूर्ण नांदगाव तालुका आज कडकडीत 100% बंद आहे.
Star 24 Fast News साठी राजेंद्र जाधव, नांदगाव.